काही लोकांनी अतिशय तिथं ज्या सरपंच साहेब, सरपंच मॅडमच्या सोबत जे काही लोक त्या बाईटमध्ये आले, त्यांनी प्रतिक्रिया लोक होते ते त्या लोकांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने गावच्या उपसरपंचावरती, काहींनी माझ्यावरती, माझं नाव नाही घेतलं पण त्या दृष्टीने आरोप केले.
म्हणजे मॅडमनी जी प्रतिक्रिया दिली त्यांच्यासोबत जी लोक होती ती
जे कोणी ते होते, मी तर त्यांना ओळखत पण नाही. ज्यांनी आरोप केले ना त्या मुलाला, त्या कार्यकर्त्याला मी ओळखत सुद्धा नाही, त्याचं नाव सुद्धा मला माहीत नव्हतं. मग मी ती बाईट पाहिली, गावकऱ्यांनी मला, मुलांनी फोन केले गावातनं. मी तेव्हा पुण्यामध्ये होतो माझ्या वैयक्तिक कामासाठी. मुलांनी सांगितलं, अरे असा असा एक व्यक्ती आहे आणि ते अतिशय चुकीच्या पद्धतीने बोललेलं आहे.
तुम्ही ओळखत नाही म्हणजे तो व्यक्ती गावात आहे का गावाच्या बाहेरचा आहे?
गावात नाहीच ना भाऊ, तुम्हाला मी सांगतोय, अशोक बोचरे हा काय आज गावात नाही, आज समाजामध्ये नाही आहे. मी हे पहा, हे जे पुरावे तुम्हाला दाखवतो, हे आता लाईव्ह आहे पहा. हे हडसर शाळेचं, हडसर शाळेचे तिथं मी माझ्या म्हणजे सी एस म्हणजे कंपन्यांचं फंड असेल, एन जी ओचा फंड असेल, छत्र्या असतील, मुलांना रेनकोट असतील, ते तिन्ही शाळेंना वाटप केलं आता मागच्या हे पावसाळ्यामध्ये, बरोबर.
बरं ठीक आहे ना, ते ते मुद्द्यावर येऊ हा.
त्याच्या आधी ऐका ना, म्हणजे तुम्हाला मी थोडं क्लिअर सांगतो. त्याच्या अगोदर सुद्धा ते जे म्हणले ना आम्ही सरपंच होतो, ते सरपंच असताना सुद्धा माझं शाळेसाठी योगदान आहे, गावातल्या शाळांसाठी माझं योगदान आहे, माझ्या संघटनेचं योगदान आहे.
ठीक आहे ना, नाही नाही आता हा ठीक आहे.
मी मी तुम्हाला सांगतो, चाकणमध्ये असताना सुद्धा योगदान आहे रणझुंजार संघटनेचं. हे सगळं असताना ज्यांची त्या शाळेतल्या मुलांना पेन घेण्याची सुद्धा त्यांचं दातृत्व नाही, त्यांची अवकात नाही, त्यांच्यासारख्यांनी आमच्यासारख्या माणसांवरती आरोप करणं, त्याही पलीकडे सांगतो त्यांची नीतिमत्ता कशी आहे. मी थोडी माहिती घेतली भाऊ, मला मा माहीत नव्हता तो माणूस कोण आहे, कारण गावच्या एकाही ग्रामसभेला तो आलेला नाही, कोणत्याही ग्रामसभेच्या इतिवृत्ताच्या वहीवरती त्याचं नाव आणि सही नाही. आम्ही गावामध्ये जे समाजकारण राजकारण करत असताना कधीही कोणत्या गावच्या विकासाच्या कामामध्ये तो माणूस दिसला नाही. गावच्या कोणत्याही गावच्या कार्य धार्मिक कार्यक्रम असतील, सामाजिक उपक्रम असतील, तिथे दिसला नाही. मी कसा ओळखल त्याला? आणि त्या माणसाने आरोप केल्यानंतर माहिती घेतली, पोरांनी मला नाव सांगितलं. त्याच्यानंतर माहिती घेतल्यानंतर भाऊ तुमच्या मीडियाच्या पुढं सांगतो, तो लफंग्या, तो टुकार आहे, तो नीच प्रवृत्तीचा माणूस आहे. त्याच्यावरती दिनांक चौदा आठ दोन हजार तेवीस मध्ये पहिला गुन्हा दाखल आहे. आम्ही नाही दादागिरी करत भाऊ. जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे, पोस्को अंतर्गत गुन्हा आहे भाऊ, पोस्को अंतर्गत गुन्हा आहे. त्याची कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे सहासष्टचा ए आणि चौतीस. याचा सरळ अर्थ असा आहे त्या गुन्ह्याचा,
पोस्कोचं म्हणजे एका व्यक्तीने काय मुली काय केलं होतं काही नैसर्गिक काय काय म्हणतात त्याला, लैंगिक काय केलं होतं,
स्पष्ट त्याचं त्याचं स्पष्ट नाव आहे इथं, लहान मुलींना, अल्पवयीन मुलींना फूस लावून किडनॅप करून पळून नेणं किंवा पळून लावणं अशा पद्धतीचा त्या माणसावरती गुन्हा दाखल आहे. त्याला ज्या शाळेत तो काही शिक्षणासाठी नव्हता, कलेचा शिक्षक होता, त्याची कला अशी म्हणून त्या शाळेने त्याला बडतर्फ करून टाकले.
म्हणजे शिक्षक असूनही हे असं कृत्य केलं,
आणि शिक्षक असून असं कृत्य केलं. आणि ज्या शाळेचा तो उदे उदे, ज्या शाळेबद्दल आमच्यावरती, आमच्या उपसरपंचावरती आरोप केले, साधा विद्यार्थ्यांना कधी पेन नाही, त्या शाळेचं काय चाललंय कधी नाही. आणि अशा पद्धतीचा हा हे हे ऑनलाईन मी काढलेले.
अल्पवयीन मुलीला पळून नेलं.
हो, चौदा आठ दोन हजार तेवीसला पहिला गुन्हा, दुसरा गुन्हा दाखल आहे, अजून गुन्हे.
त्या अनु त्या अनुषंग म्हणजे अजूनही गुन्हे आहे.
हा जे म्हटलं ना हात जोडून दोन्ही आमदारांचं अमकं तमकं एक्स वाय झेड, अरे तुम्ही किती आहेत, तुम्ही लफंगे आहेत, तुम्ही टुकार आहेत, झिपऱ्या, तुमची काय अवकात आहे आम्हाला बोलायची? आमचं दातृत्व आहे, आमचं कर्तृत्व आहे, समाज आम्हाला स्वीकारतोय. आम्ही आमच्या पद्धतीने गावामध्ये कार्य करत असताना दुसरा त्याच्यावरती गुन्हा दाखल आहे पंधरा मार्च दोन हजार पंचवीसला. आत्ता हा दुसरा गुन्हा दाखल आहे जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये. काय गुन्हा आहे? भारतीय न्याय संहिता सेक्शन चौऱ्याहत्तर, सेक्शन अठ्याहत्तर, सेक्शन तीनशे बावन्न, सेक्शन तीनशे एक्कावन्नचा दोन. याचा सरळ अर्थ असा आहे, महिलांची छेडछाड, महिलांना भीती दाखवणं, महिलांना लज्जास्पद वर्तणूक करणं. आणि तुम्ही स्वतःला शहाणे समजताय, तुम्ही आमच्यासारख्यावरती आरोप करताय, तुमची लायकी आहे का आमच्या समोर यायची? आणि असेल तर गावात या, बसा या, ग्रामसभेला या, गावच्या एखाद्या कार्यक्रमाला या, योगदान द्या आणि मग दुसऱ्यांवरती आरोप करायला शिका. अरे आम्ही जातोय गावाच्या लोकांसाठी, ग्रामपंचायत अधिकारी येत नाही म्हणून भांडायला, आणि तुम्ही असे आरोप करताय आमचो उपसरपंच हो. उपसरपंच साहेब बोलतीलच, पण अशा पद्धतीच्या माणसांनी, अशा लफंग्यांनी परत माझ्यावरती आरोप करताना विचार करून केले पाहिजेत. आमचं गावामध्ये योगदान आहे, त्याच्यामुळं परत असे आणि हे गुन्हे आमच्यावर दाखल कधीच नाही, माझ्या आताच्या वयापर्यंत गुन्हे दाखल नाही आहेत, हेच मला सांगायचं होतं. दुसरं मला सांगायचं आहे, त्या एका महिलेने बोललं, भांडणाचा विषय.
म्हणजे ज्यावेळी बाईट चालू होती तेव्हा
हा, मला भाऊ माझ्याकडं गावातल्या वयस्कर माणसांचा, माझ्यापेक्षा वयाने जास्त असणाऱ्या माणसांचा आजपर्यंत मी आदर केलेला आहे. आम्हाला आमच्या आईवडिलांची ती शिकवण आहे. गावात काम करत असताना, समाजात काम करत असताना कुणालाही उलटं बोलायचं नाही, वडीलधाऱ्यांचा मान ठेवायचा आणि कधी कुणाच्या घरात भांडणं नाही लावायची. परंतु त्यांनी आरोप केले आमच्यावरती. मग मी थोडासा विचार केला की नाही, येतो कुठंतरी गडबड आहे. मग माझ्या लक्षात आलं त्यांना माझे आरोप करायचे नव्हते. मी ह्या मंदिराच्या पुढं सांगतो, त्यांची तो आपण परत बाईट घ्या आणि परत माझं नाव घेतलं ना तर मात्र मी त्यांचे पुरावे संपूर्ण देईल. त्यांना बोचरे म्हणायचंच होतं, पण अशोक बोचरे म्हणायचं नव्हतं. नवरा बायकोची भांडणं लावायला ना दुसरा कोणतरी बोचरे असं त्यांना सांगायचं असेल.
त्यांनी काय म्हटलं का, समजा काहीतरी जागेचा रस्त्याचा विषय होता तर पहिल्यापासून वायवाट होती रस्त्याची, फक्त खडीकरण करायचं होतं, तर नवरा बायको अगोदर म्हणून ते करायचा, पण कुणीतरी तुम्ही जाऊन त्या नवऱ्याला सांगितलं त्या बाईच्या महिलेच्या की तिथं जाऊन तुम्ही विरोध करा, हा रस्ता काय होऊन देऊ नका. आणि मग राजकीय ऐका ना गटातटामुळं त्या महिलेचे पती रस्त्याला विरोध करू लागले आणि ती महिला म्हणते रस्ता आता असा बी रस्ता हे झालेलं काय पाहिजे, म्हणजे झाल्याने काय नुकसान आहे. तर त्या महिलेचं असं म्हणणं आहे का अशोक बोचरे आमच्याच भांडणं लावतो नवरा बायकोमध्ये, माझा नवरा माझ्याशी बोलत नाही.
मी तेच तुम्हाला सांगतोय भाऊ, रस्त्याचा विषय असेल, पाझर तलावाच्या वरच्या बाजूला, बरं रस्त्यापुरतं सांगतो असा, तो रस्ता हा हे आमचे बारखू मुंडे सरपंच होते, माजी सरपंच आहेत ते आता.
नाही ते रस्त्यापुरतं बोला,
हे जेव्हा सरपंच होते ना तेव्हा हनुमान मंदिर ते स्मशानभूमी तो रस्ता पहिलाच झालेला आहे. त्याच्यावरती मुरुम पडलेला होता, खडीकरण झालं होतं, पण पावसामुळं याच्यामुळं तो रस्ता परत वाहून गेला. त्याच्यावरती हा दुसरा नि म्हणजे याचा अर्थ काय, तो रस्ता ग्रामपंचायतला नोंद आहे,
निधी पडलेला आहे,
निधी पडलेला आहे, बरोबर. निधी पडलेला असताना सुद्धा जर तिचा नवरा तो दुसरा निधी जो आला ना, तो आताचे हे आमचे आदर्श उपसरपंच आहेत गावचे, सुपर क्लास वन रिटायर माणूस आहे.
मुद्द्यावर रस्त्याच्या बोलू.
त्या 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 माणसानी ही सगळी विकास कामं आणली, आम्ही त्यांच्या बरोबरीने काम करतोय. हे करत असताना त्या रस्त्याला तिचा नवरा आडवा आला. तिच्या नवऱ्याला आडवं कोणी आणलं माहिती आहे का? त्याच्याच भावाने आणलं. त्याचा भाऊ ग्रामपंचायत सदस्य
आडनाव काय त्यांचं?
मुंडे.
म्हणजे एका भावानी नोटरी करून द्यायची आणि दुसऱ्या भावाला विरोध करायला लावायचा, हे त्यांच्याच घरात चालले. ह्या
म्हणजे रस्ता करा तुम्ही म्हणायचं आणि भावाला तुम्हीच सांगायचं का विरोध करा, असं तुमचं म्हणणं आहे.
एका भावानी एका भावानी एका भावानी म्हणायचं मी जागा देतो करा, एकाने विरोध करायचा, हे त्यांच्या घरामध्ये चाललेलं आहे.
पण रस्ता आहे, मग आता कसली मग संमती घ्यायची गरज?
ऑलरेडी होता ग्रामपंचायतला म्हणून मी मी तेच सांगतो, त्या रस्त्याला आडवे आल्यानंतर मी ग्रामसभेमध्ये बोललोय, तो जर रस्ता पहिला निधी आलेला आहे, स्मशानभूमीपर्यंत जायला रस्ता पाहिजे आणि जर एखादा इसम त्या रस्त्यामध्ये अडचणी निर्माण करत असेल, आडवा येत असेल तर शासकीय नियमानुसार त्याच्यावरती कार्यवाही व्हायला पाहिजे, हे मी स्पष्टपणे सांगितले. मी का त्याला सांगू का होऊन देऊ नको? आम्हाला तो बरं मी सांगायला तो आमच्या गटात नाही ना, ते जे गटगट म्हणले ना नवरा बायको ते सगळे तिकडंच. आज जे जे गावात जे आडी अडचणी ज्यांनी ज्यांनी आणले ते सगळे एकत्र आहेत. आम्ही सांगितलंच नाही आणि त्यांनी पुरावे द्यावेत. त्यांच्या नवऱ्याला विचारा,
तिथं रस्ता झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे?
रस्ता झालेला आहे, झालाय रस्ता.
झाला बी. कुणाच्या प्रयत्नाने झाला तो रस्ता आता?
तो रस्ता कुणाच्याही प्रश्नाने झाला नाही, त्यांनी आद आदल्या दिवशी आडवं आणलं. त्याच्यानंतर आम्ही गावात काही लोकांना बोललो, तो जर आडवा आणतोय तर आपण त्याच्यावर शासकीय कामात अडथळा आणला म्हणून गुन्हा दाखल करायला सरपंचांना आणि बॉडीला भाग पाडू. ते त्यांच्या कानावर गेलं असेल आणि म्हणून त्यांनी थोडीशी परत माघार घेतली आणि तो रस्ता पुढं गेलेला आहे.
हम्म. मग ती महिला बोचरे घेऊन नाव घेऊन का आरोप करते?
ती मला नव्हती बोलत, मी तेच तुम्हाला सांगतो, तिच्याकडून चुकून माझं नाव आलं. तुम्ही तिला परत विचारा, बोचरे दुसरंच आहे, घरात भांडणं लावणारे, तिला तुम्ही विचारा.
बोचरे किती आहे तिथं?
बोचऱ्यांची आमची मूळ तीन घरे आहेत. तीन घरांमध्ये आमचे भाऊ म्हणजे नाही का, आमचे तीन म्हणजे माझे वडील आणि ते तीन चुलते.
म्हणजे तुमच्याच घरातल्या माणसाला तुमची प्रगती देखवत नाही म्हणून असं करते असं तुमचं म्हणणं आहे का?
हो, ते ते दुसरा बोचरे कोणी, हा आमच्या आमच्या घरातलाच आहे, आमच्या घराण्यांमधलाच आहे.
अहो, कोणी म्हणजे तुमच्या तीन घरातलंच असेल ना?
तिने ते नाव परत एकदा घ्यावं माझं, परत एकदा घेतलं का मी त्या बोचऱ्याचं नाव तुमच्या पुढं घेईल, एवढंच मला सांगायचं आहे.